मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्षो मंगलाय तनोहरी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते. भगवान पंढरीश परमात्म्याच्या दरबारामध्ये पंढरपूरमध्ये आपण आलेला आहात. गेल्या अनेक दिवसापासून आपण पायदिंडी करत आहात, तर काय वाटतंय काय तुम्हाला सोहळ्यामध्ये आल्याच्या नंतर काय काय अनुभव आला, कसा वाटतोय सोहळा?
सोहळा म्हणजे एकदम आनंद वाटतोय, आनंद, खूप आनंद आहे सोहळ्यात. निघाल्यापासून कुठं दुखलं नाही, खुपलं नाही, काय नाही, कोणाला त्रास नाही, काय नाही, आनंदात अगदी इथवर आलो.
बर. आता इथं आल्याच्या नंतर अनेक प्रकारचे साधू संत तुम्हाला भेटले असतील, अनेक प्रकारचे महाराज मंडळींचे दर्शन झाले असतील.
हो, हो, अनेक प्रकारचे साधू संत हो.
सत्संग केला असेल, त्याच्यातून काय नेमका बोध काय घेतला तुम्ही?
नेमका बोध काय घेतला तर दरवर्षी पांडुरंगाला मागणं मागितलं की अशीच इकडे येण्याची ताकद दी, इकडे येण्याची बुद्धी दी, अशीच बुद्धी चांगली राहू दी, असेच संत लोकांचे दर्शन घडू दे, चंद्रभागीचे स्नान घडू दे.
जसं तुकोबारायांनी मागणं केलं त्या पद्धतीनं मागले आहे का नाही?
असं मागितलं तर. आणि जसं जसं तुकोबारायाने मागणं केलं तसं.
बर बर.
हो.
पाऊस पाणी,
पाऊस पण काय म्हणतो?
पाऊस पाणी आता आपण इथून गेल्याच्या नंतरच येणार,
बर
वाटाणे.
वाटाणा बी नाही येणार.
बरं, इथं आल्याच्या नंतर इथल्या लोकांना परिसरातल्या भेटला असाल, त्याचा काय अनुभव?
हो, त्याच्या का ते त्याला बी आपण आल्यामुळं आनंदच झालेला आहे.
बर.
त्याच्या स्वतःच्या राहायच्या घरं आपल्याला राहायला दिली, ते बाहेर राहिले, बाहेर झोपायले, आपल्याला घरं दिली, फॅन लावून दिली, सगळी सोय, इथं काहीच दुःख नाही. आणि इथून जाऊ बी वाटा नाही,
बर.
अच्छा,
आणखी इथंच थांबावं लागेल.
चातुर्मास मग
नाही, इतके दिवस नाही,
नाही.
म्हणजे ज्या पद्धतीनं
उगा आणखी 4-8 दिवस राहिले तर तितकीच आणखी आनंद मिळेल.
तुकोबारायांनी म्हटलेलं आहे, याची देही याची ढोळा भोगू मुक्तीचा सोहळा, तर तशा पद्धतीनं आनंद आपण घेत आहात वारीचा.
हो, सोहळा, हो, आनंद, हो, खूप आनंद मिळाला, खूप आनंद घेतला.
बर.
हो
पांडुरंग महाराजाविषयी काही चार शब्द बोला.
हो, पांडुरंग महाराजाचे बी कमालाचे म्हणतो मी, म्हणजे आम्हाला नुसतं चालणं होत नाही, रुमाल सांभाळणं होत नाही, आणि त्याने ते तेवढा विना, तेवढं ते शरीर एवढं घेऊन चालायचं बी अवघडच आहे. हो, त्याची करावं तेवढं बघा कमीच आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
महाराजांच्यामुळे तुम्हाला एवढं सगळं घडलेलं आहे.
हां, महाराजामुळं आम्हाला सगळं घडलं.
सिद्धेश्वर महाराज.
हे सिद्धेश्वर महाराज तर काय बाबा,
खरे म्हणजे दाते ते आहेत.
खरे दाते तर ते, त्याच्यामुळं आम्हाला घडायलंय, तेच म्हणून आमचं जमायलंय आणि तेच म्हणूनच ताकद आहे आम्हाला चालण्याची, येण्याची, जाण्याची. आणि पुन्हा असं आहे की सगळ्याला सांभाळून नेलं, कोणाला सुख आहे, कोणाला दुःख आहे, सगळ्याचे काय, कोणी खाल्लंय, कोणी झोपलंय, कोणी उपाशी, सगळं त्याचं नियोजन चांगलं आहे. हां, सगळं लक्ष लावते, सांभाळून आणते, सांभाळून नेते.
सांभाळून आणते,
आता बी आणखी जाताना सांभाळूनच नेणं त्याची जबाबदारी, ते नेणारच आहे.
पुन्हा आम्ही आलो.
हो.
आम्ही आलो तर काय वाटलं तुम्हाला?
आता अंधापुरीकर भजनी मंडळीचं काही सांगा ना, अंदा आता सहभागी झाली समजा.
तुम्ही आला ते तर आता हे जे समजा तुम्ही आलात त्याच्या आधी मला 50%च आनंद होता बा.
बरं.
आणि तुम्ही आल्यापासून पुढे 100च्या पुढे 2-3 तरी टक्के गेले.
वा वा वा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
इतका आनंद झालेला आहे.
तुम्ही आम्ही खेळी मिळी,
तुम्ही आम्ही खेळी मिळी. आता हां गदावळी, हे आमचे वांगीचे बाप्पा, ही तर काय चालणं होत नाही, दम येते तरी मग होते आणि शेपूट सोडलं नाही, तेव्हा शेपूट नव्हतं, झाडाला होत होते.
हो.
वांगीचे बाप्पा म्हणजे आपले नारायण बाबाच म्हणायचं.
नारायण बाबा त्याचे. आणि त्याच्यामुळे बी आम्हाला चांगलाच आधार मिळाला.
हो.
त्याचा धन्यवाद लाभला. अजून
झेंडे.
कानसुकर आले का? कानसुकर.
झेंडेकरी.
नाना.
झेंडेकरी आपले.
झेंडेकरी, सगळ्याच सहकार्य लाभलं, मजा वाटली, आनंद मिळाला, सगळे सगळे सहकार्य.
बरं, तुम्हाला दरवर्षी वारीत येणार का तुम्ही आता इथून पुढं?
वाचलो जगलो तर येईन,
नाही ते
गेल्यावर कुठून येऊ?
आहे तोपर्यंत.
हो, आहे तोपर्यंत येणार. आणि तुम्ही आणा, आम्ही यावं आणि आम्ही वाचावं मात्र.
आम्ही तुम्हाला नाही आणणारच घेऊ असं.
ते आमचं नाही का तसं झालेलं आहे माझं.
नाही नाही.
त्याच्याने जरा भे वाटते.
आता काय नाही तर.
मग मला वाटतं मग कालिदास तोपती असल्या मी दररोज नकाची संघ असला ना मग
तसं नाही हो, पांडुरंग तुम्हाला सहाय्य करणार ना, तुमची सेवा करणार.
पांडुरंग हो, पांडुरंग साई करायचं आहे म्हणून आपण यायचलो, आपण वारी करायचलो आणि अशी आणखी बी करू.
सहाय्य. हो.
तुम्हाला असंच सहकार्य लाभा, तुमच्या सहकार्याने आम्हाला बी यायला भेटन, वारी करायला भेटन.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण.
कोणी वाजवीत टाळ्या
<laughs>
बोला कोणाला.
हा, बोला बोला. हा, बोला.
तुमच्या दिंडीबद्दल तुम्ही कुठून सुरू आला?
समजा आलात.